सुटलाय तू इथं, तुला लय गरम होतं. बघू, तुला लय गरम होतं. मग मग कसं करायचं बोल की बघू बघू. आ ओ.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज, काल हलकासा पाऊस झालेला आहे, बघू शकता. आता मॉर्निंग वॉकिंग घरी चाललेली आहे आमची. मस्त व्ह्यू, सूर्य तर वरती आलेला आहे पूर्णपणे लालसर बुंद. चिमण्यांचा किलबिलाट सकाळ सकाळी. चला, या गड्याला लय घाई झाल्या घरी जायची, पटकन जाऊ आणि घरी जाऊन तुम्हाला भेटतो. फ्रेश व्हायचं, हलकं व्हायचं आहे. चला,
काय फिराय कसला गेला बैलाला फिरवायला? हा काय
तोंड यायला पाहिजे ना तसं. गवत खा कुठं काय कर.
हा
चला आवरू.
नाश्ता कर.
हे येडा झाला का?
काय
आज आहे ब्रेकफास्टला उपीट.
का मावा होता तोंडात, बोलत का नव्हतं?
उकडतेच उकडते नुसता. चला, आवरलं का? मी आवरलोय आज पहिल्यांदा तुमच्या. दररोज म्हणताय
डबा भर, डबा भरतो.
डबा भरू मी. आवरा लवकर, लय उशीर होतोय. भूत बघू शकता तुम्ही, भूत. साहेब इथं पसरल्यात तुळस कट्ट्यावर. गारवा, हा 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 हा, मस्त मस्त गारवा सुटलाय. तू इथं, तुला लय गरम होतं. बघू, तुला लय गरम होतं. मग मग कसं करायचं बोल की बघू बघू. आ ओ. विजा चमकतात गाईस. ओय गो, ओ ओ ओ हो आहा बघू. चला, आता फ्रेश झालेलो आहे. आता ह्याला जेवायला घालू, आपण पण जेवूया. आणि मग अ भुका लागल्या, हा भुका लागल्या, भुका लागल्या बाळाला. अगं बापर, धरणार मला, धरणार तू. अगं मग कसं व्हायचं? सॉरी, बर ठीक आहे, thank you. झोप. अर विजा चमकतात गाईस.
बघू माझी झोपली, गरम होते बघ ना माझ्या. ह्या उन्हाळ्याचा ना ह्याला लय गरम म्हणजे लय भयंकर गरम होते, केस असल्यामुळे तर लय गरम होते. तर बघूया आता वा जरा वातावरण पण वेगळं झालं आज. पूर्ण आभाळ तर आलेलंच आहे आणि वरून विजा पण चमकतात, बहुतेक पाऊस पडू शकतो. बघूया काय होते. तर चला सोंड्याला घालूया जेवायला, झोपेच्या मूडमध्ये आज सध्या. आता बघा हात, बघा हात, हात गोंजरते ना, आता गोंजरत असताना बघा आता गपचूप बसणार, जीभ बाहेर काढला गड्यांना. आता जसा हात मी काढला ना तर पाय लगेच वर उचलणार. हो अजून गोंजरू खांजळू कुठं इथं. हां कोण आलं का? वास लागला तुला? तुला वास लागला? शिंगिंग माझी शिंगिंग. कोणतर आत काय गरम करते का? गरम त्याला आत किचनमधला वास येतो वर आलाय. हां हां thank you thank you thank you. चला जेवूया, जेवूया. हो ना, वारं पण सुटले वरून, भरभरीत वारं सुटलं पाहिजे की नाही? वारं लय सुटले ना. चला जीव जीवया बघूया, जीवया. टमकीत काय भरायचं का नाही टमकीत तुझ्या, का नुसतं झोपाय नाही. आणलेलं आहे मम्मीनं आता जेवायला. पटकन कसं उठ कसं उठतोय बघा आता पटकन. अगं बापरे, मी जेवणार. अगं बापरे, हळू ओरिया. चला पूर्ण हो चमकते विजा. चला जेवूया. आज आहे स्पेशल अंडा भात आणि चपाती. चला. ओ ओ ओ पप्पांचं चाललेलं आहे शेंगा झाकण्याची तयारी, कारण वरती एवढं काळा आभाळ आलेला आहे. आता रात्रीचं कसं काय चांदण्या दिसणार नाही तुम्हाला. मगाशी दिसत होते, आता पूर्ण गडप झालेलं आहे. आणि विजा जे चमकतात इकडं तुम्हाला काय सांगायचं, खतरनाक चमकतात विजा. ह्याचा आतच लक्ष आहे अजून. मम्मी काय देते का, काय देणार आहे का? जा काय तर देईल बघ. ही चालला माकड तोंड्या. चल इकडे. विजा चमकल्या लगेच इकडे. चला मदत करू थोडीफार. चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.